तसेच मंचावर उपस्थित सगळे नेतेगण, बसलेल्या बंधू आणि भगिनींनो, रोशनी शहाजी त्यांचं नाव राहिलं होतं, सॉरी रोशनी शहाजी. आज खरोखर मनापासून आनंद होतो आहे की वर्षाताईच्या नेतृत्वाखाली त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून आज काम करण्याची संधी त्यांना त्यांनी मला दिली. आणि या त्याच करू शकतात हे सगळ्यांचा अनुभव कचरूबाईंनी पण सांगितलेला आहे की सामान्य कार्यकर्त्यांना समोरच्या शेवटच्या रांगेमध्ये जर बसलेला असेल तर त्याला मंचापर्यंत पोहोचवण्याचं त्याचं काम बघून त्याला मंचापर्यंत पोहोचवण्याचं खऱ्या अर्थाने कोणी काम करायचं असेल तर ते आमच्या आदरणीय नेत्या वर्षाताई गायकवाड जे आहे. या विभागात काम करताना फार मोठी जबाबदारी त्यांनी मला दिलेली आहे, कारण की माझ्या अगोदर जे काम करणारे आमचे बंधू होते त्यांनी या डिपार्टमेंटमध्ये प्रचंड काम केलेलं आहे आणि मला वाटत नाही की माझ्यासाठी काही काही जास्त काम करण्याची संधी त्यांनी ठेवलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून त्यांना बेसिकचं जिल्हाध्यक्ष पद मिळालेलं आहे. त्यांचेही मनपूर्वक अध्यक्ष झाल्याबद्दल अभिनंदन. ताई, खरोखर आज मी असेल, माझ्या विभागातले सगळे कार्यकर्ते असतील जे आपल्यावरती प्रेम करणारे आहेत, हे खरोखर मनापासून आपले आभार मान, मान, मानत आहेत. कारण की खूप कमी वेळामध्ये काहींची आमची ओळख जर बघायला गेलं तर ते मुंबई अध्यक्ष झाल्याच्या नंतर त्या प्रकारे म्हणजे जवळून झाली, परंतु आपण इलेक्शनच्या दरम्यानही आमच्यावरती प्रामाणिकपणे भरोसा केला आणि खूप कमी वेळामध्ये, खूप कमी असं प्रमाण झालं की कोणता नेता एक दीड वर्षामध्ये की त्यांच्यावरती भरोसा करतो आणि त्याला मुंबईचं अध्यक्षपद देतो. हे खूप क्वचित घडणाऱ्या घटना आहेत. कारण की सामान्य उदाहरण बघायला गेलं तर आमचे बंधू आहेत, साधारणतः त्यांची कारकीर्द वीस पंचवीस वर्षाची आहे, त्यांचा काँग्रेस पक्षामधला अनुभव, त्यानंतर त्यांना ते पद मिळालं. पण एक साधारणतः एक ते दीड वर्षाच्या काळात त्यांच्यामध्ये काम करता करत असताना हे पदाचा मला त्यांनी जबाबदारी दिली व या पदाला साजेसं काम करण्याचा प्रयत्न हे मी प्रामाणिकपणे करेल. त्या इलेक्शन मध्ये असताना आताही काल परवा ज्यावेळी म्हणजे बॅनरची जेव्हा वाट येते व्हॉट्सअपवर याच्यावरती होतात, बरेचसे आजूबाजूच्या नेत्यांचेही बरेच फोन आले की याचा फोटो नाही, त्याचा नाही, आम्हाला बोलवणार का नाही, आपण संदेह हे होत्या. परंतु तसेच तेच लोक आज फोन करत होते जे लोक तुमच्या इलेक्शनला काही बोलले की कमीत कमी दीड लाखाने हरणार, आणि आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं की एक लास्ट टाइमला आम्ही एक लाख ऐंशी हजारांनी मागे होतो, ते लीड करून कमीत कमी पन्नास ते साठ हजारांनी आम्ही जिंकणार. कारण की तुमचा प्रचार करत असताना ताई आम्हाला लोकलमध्ये जाताना अनुभव आला, आम्हाला जास्त लोकांना कन्व्हिन्सिंग करायची गरज नव्हती पडली, कारण की त्यांना सर्वांना माहिती होतं की ताई कोणत्या समाजामधून येतात आणि त्या कोणत्या मतदारसंघातून येतात.
जी महिला अदानीच्या पुढे झुकत नाही ती नक्कीच उत्तर मध्य मुंबई जिल्ह्याला न्याय देऊ शकते हे सर्वांच्या लक्षात आलं होतं. आणि आम्ही ज्या घरामध्ये जायचो आम्ही ज्या घरामध्ये जायचो किंवा ज्या वस्तीमध्ये फिरायचो ते आम्हाला सांगायचं की सोबत आहोत. त्यामुळे तुमच्या कोणत्याही कार्यकर्त्यांना तेवढी दिवस रात्र मेहनत करण्याची गरज पडली नाही, कारण की तुमचं नाव आमच्या सोबत होतं, तेच आमच्यासाठी पुष्कळ होतं. इलेक्शन झाल्यानंतर कामाचा जेव्हा मी सपाटा लावला, लोक जिल्ह्यामधले आजही लोक आणि मुंबईचे बोलतात की आमच्यावरती विशेष प्रेम आहे, कारण की सर्वात जास्त काम कुर्ला विधानसभेमध्ये त्यांनी माझ्या माध्यमातून केलेलं आहे आणि सर्वात पहिला नारळ माझ्याच मतदारसंघात फोडला. आणि ज्यावेळी काही मिडल क्लास ज्या लोकांमध्ये आपण टिळकनगरला एक गेल्या आठवड्यामध्ये व्हिजिट करायला गेलो होतो, नेहमी असायचे की काही आमचे कार्यकर्ते म्हणायचे की नाही तो तो आपला पॅच नाहीये, तिथे आपण जात नाही, नेहमी आम्ही मागे असतो. तुम्ही आल्याच्या नंतर आणि तुम्ही गार्डन मध्ये बसल्याच्या नंतर लोकांनी त्यावेळी पण सांगितलं आहे की पहिली नेता आम्ही बघितली आहे, मागच्या दहा वर्षामध्ये खासदार आम्हाला बघायलाही भेटली नाही. ही पहिली खासदार आहे जी आमच्याशी चर्चा करते, आम्हाला बोलते की तुमचं काय काम आहे आम्हाला सांगा, मी त्या करण्यासाठी तयार आहे. न बोलवता एखाद्या वस्तीमध्ये जाणं, त्या सोसायटीमध्ये जाणं, त्यांचं काम विचारलं, पूर्ण मुंबईमध्ये आपली हे असताना आजही परिस्थिती मुंबईची जी बदलली आहे हे तुमच्या संघर्षामुळे बदलली आहे. आणि आम्हाला तुम्ही जर काही स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला, पक्ष नेतृत्व जो निर्णय घेईल, आमचा विचार असेल कार्यकर्ता म्हणून म्हणून की काँग्रेसला तुम्ही सेपरेट संधी द्यावी, आम्हाला लढण्यासाठी प्रामाणिकपणे सेपरेट संधी द्यावी, नक्कीच एक चांगला रिझल्ट आणि जी संख्या तुमची मनामध्ये आहे ती काढण्यासाठी वातावरण आपल्या फेवरेबल बनत आहे. कारण की तुम्ही सकाळी दहाला आपलं काम चालू होतं तर संध्याकाळी किती वाजता संपतं त्याचा काही वेळ वेळ आणि काळ नाही. आणि आपण जे गल्लोगल्लीमध्ये फिरून काम करत आहात त्याचा मुंबईभर काँग्रेस पक्ष आज जिवंत दिसत आहे आणि ह्याच कारणामध्ये कॉर्पोरेशन इलेक्शनला त्याचा मोठा फायदा काँग्रेस पक्षाला होणार आहे. मी जास्त वेळ बोलणार नाही, ताई पण बोलणार आहे, महाराष्ट्राचे अध्यक्ष पण बोलणार आहे. तर ताई आपण निर्णय घ्यावा आणि खरोखरच आमची इच्छा जी आहे की स्वबळावर लढण्यासाठी तुम्ही आम्हाला निर्देश द्यावे. त्या व्यतिरिक्त आपण कार्यकर्ता म्हणून हा भरोसा माझ्यावरती केला त्याबद्दल आपले मी मनापासून आभारी मानतो व इथेच आपण बरंचसं बोललो नाही त्यामुळे इथेच माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. धन्यवाद. जय भीम, जय लव. सर्वप्रथम या ठिकाणी एक पक्षप्रवेशाचा आपण कार्यक्रम करत आहोत. मुक्ताई ब्रिगेडच्या अध्यक्षा आमच्या भगिनी ज्योतिताई क्षीरसागर यांचा आज काँग्रेस पक्षामध्ये आपण अधिकृतरित्या पक्षप्रवेश करत आहे. त्यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवरती येण्याची कृपा करावी. मुक्ताई ब्रिगेडचे अध्यक्ष ज्योतिताई क्षीरसागर.
नारी के सम्मान में ज्योति ताई आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. नारी के सम्मान में ज्योति ताई आगे बढ़ो.
हमें लाइक करें. मुंबई और महाराष्ट्र से जुड़ी हर खबर के लिए S T V news को सब्सक्राइब करें, बेल आइकॉन को प्रेस करें और पाएं ताज़ा तरीन खबरें.